नमस्कार, स्वागत आहे आपलं Mandir Yatra with Nikuraj या चॅनलवर. आपल्या हिंदू पंचांगात असा एक महिना येतो जो ना सामान्य आहे ना नेहमी येणारा. तो महिना म्हणजे अधिक मास. आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत अधिक मास का केला जातो, अधिक मासाचा शास्त्रीय व धार्मिक अर्थ काय, या महिन्याचे महत्त्व काय, अधिक मासात काय करावे आणि काय टाळावे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अधिक मास म्हणजेच काय? अधिक मास याला अनेक नावांनी ओळखले जाते. मलमास, पुरुषोत्तम मास, अधिक महिना. हिंदू धर्मात आपण चंद्रमानानुसार सण उत्सव साजरे करतो, पण पृथ्वी सूर्याभोवती फिरते म्हणजे सौरवर्ष. चंद्रवर्ष हा 354 दिवसाचा असतो, तसेच सौरवर्ष हा 365 दिवसाचा असतो. म्हणजेच दरवर्षी सुमारे 11 दिवसांचा फरक पडतो. हा फरक भरून काढण्यासाठी दर 2 वर्षे 8 महिने किंवा 3 वर्षांनी एक अतिरिक्त महिना घालण्यात येतो, तोच अधिक मास. अधिक मास का आवश्यक आहे? जर अधिक मास केला नाही तर सण ऋतूंशी जुळणार नाही. श्रावण हिवाळ्यात येईल, होळी पावसात येईल. म्हणूनच पंचांग शुद्ध ठेवण्यासाठी, ऋतू व सण यांचा समतोल राखण्यासाठी, धार्मिक परंपरा जपण्यासाठी अधिक मास केला जातो. हा महिना म्हणजेच कालगणनेचा संतुलनकर्ता आहे. अधिक मासाचा महिमा. एक वेळ अशी होती, कोणतेही शुभ कार्य अधिक मासात केले जात नव्हते, म्हणून हा महिना दुःखी झाला. तो थेट श्री विष्णूंच्या चरणी गेला. अधिक मास म्हणाला, प्रभू, मला कोणी मान देत नाही, माझ्यात कोणी शुभ कार्य करत नाही. तेव्हा श्री विष्णूंनी त्याला आशीर्वाद दिला, आजपासून तू माझ्याच नावाने ओळखला जाशील, पुरुषोत्तम मास. आणि त्यांनी सांगितले, या महिन्यात केलेली भक्ती, जप, दान इतर महिन्यांपेक्षा अनेक पटीने फलदायी ठरेल. म्हणूनच अधिक मास हा भगवान विष्णूंचा प्रिय महिना मानला जातो. अधिक मासाचे महत्त्व काय? अधिक मास म्हणजेच आत्मशुद्धीचा काळ, भक्ती वाढवण्याचा काळ, पापक्षालनाचा काळ. या महिन्यात उपवास, नामस्मरण, श्रीमद भगवद्गीता वाचन, विष्णू सहस्त्रनाम, विठ्ठलनाम जप यांचे विशेष महत्त्व आहे. अधिक मासात काय करावे? रोज विष्णू विठ्ठलांची पूजा करावे, तुळशीला पाणी व प्रदक्षिणा घालावे, ओम नमो भगवते वासुदेवाय यांचा जप करावा, गरिबांना अन्नदान करावे, साधे सात्विक जीवन जगावे, क्रोध अहंकार टाळावा, शक्य असल्यास उपवास किंवा फलाहार करा. अधिक मासात काय टाळावे? या महिन्यात विवाह, मुंज, गृहप्रवेश, नवीन व्यवसाय शुभारंभ हे टाळले जाते, कारण हा महिना भोगासाठी नाही, भक्तींसाठी आहे. अधिक मास हा अपशकुन नाही, तो आहे भगवान विष्णूंचा आशीर्वाद, भक्तींसाठी मिळालेली सुवर्ण संधी. जो या महिन्याचा योग्य उपयोग करतो त्यांच्या आयुष्यात शांती, समाधान, पुण्य, मोक्षमार्ग प्राप्त होतो. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि Mandir Yatra with Nikuraj या चॅनलला सबस्क्राईब करा.